चला तर मग आज आपण बनवणार आहोत vadyachi bhaji, ज्याला बऱ्याच ठिकाणी सांडगे असं सुद्धा म्हणतात. हे सुद्धा मिश्र डाळींपासूनच बनवलेले असतात, पण बऱ्याच ठिकाणी हाताने तोडून जे गोल बनवलेले असतात त्याला सांडगे म्हणतात आणि हे सुद्धा सांडगेच आहे किंवा आपण ज्याला वडे असं सुद्धा म्हणू शकतो. तर आमच्याकडे झाऱ्याने अशा पद्धतीने हे वडे तयार केले जातात. पण इथे हे वडे जे आहेत ते अगदी मिश्र डाळींपासून न बनवता फक्त मठ आणि मूग या दोन डाळींपासूनच बनवलेले आहेत. चला तर मग याची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे साधारण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडेसे सुके खोबऱ्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत. अगदी थोडीशी यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं हे वाटण इथे आपलं तयार झालेलं आहे. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आता साधारण एक वाटी इथे मी हे वडे घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तर सुरुवातीला आता आपण हे वडे भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सुरुवातीला थोडंसं तेल घालून हे वडे भाजून घेतले की अगदी मस्त खमंग अशी आपली इथे ही वड्यांची भाजी तयार होते आणि आपले जे वडे आहेत ते सुद्धा भाजीमध्ये जास्त असे विरघळत नाही. त्यामुळे वडे सुरुवातीला थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. अगदी सोनेरी रंग येईपर्यंत आपण याला मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर हे पहा, अगदी दोन ते तीन मिनिटातच मस्त सोनेरी रंग येईपर्यंत छान खरपूस असे वडे इथे आपण भाजून घेतलेले आहे. आता हे सर्व भाजलेले वडे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर फोडणीसाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये साधारण चार ते पाच चमचे तेल घेतले. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरं आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. दोन मध्यम आकाराचे कांदे अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला अगदी सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. कांद्याचं प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. तर इथे आपला कांदा थोडासा परतत आला की त्यानंतर आपण जे लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि ते सुद्धा आपण कांद्यासोबत अगदी एक ते दोन मिनिटांसाठी परतवून घेणार आहोत, जेणेकरून लसणाचा जो कच्चेपणा आहे तो दूर होईल आणि मस्त असं हे वाटण आपण परतवून घेऊयात. तर हे पहा, कांद्यासोबत वाटणसुद्धा एक ते दोन मिनिटांसाठी छान असं परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालूयात. तर मसाल्यांमध्ये सुरुवातीला इथे एक चमचा मी धना पावडर घेतलेली आहे. त्यानंतर साधारण दीड चमचा इथे घरगुती लाल तिखट घालायचं आहे. छोटा चमचा आहे त्यामुळे मी इथे दीड चमचा घातलेला आहे. एक चमचा घरगुती ठेवणीतलं काळं तिखट घातलेलं आहे किंवा तुम्ही गरम मसाला इथे वापरू शकता आणि थोडीशी यामध्ये हळद घातलेली आहे. चमच्याने आता हे सर्व मसाले व्यवस्थित असे एकदा मिक्स करून घेऊयात. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला साधारण दोन ते तीन ग्लास पाणी घालायचं आहे.
तर आपले जे वडे आहेत त्याची क्वांटिटी थोडी जास्त आहे आणि भाजी शिजण्यासाठी भरपूर पाणी लागतं, त्यामुळे साधारण ते मी दोन ते तीन ग्लास यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि लगेचच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. तर मीठ व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला ह्या पाण्याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आपलं जे पाणी आहे त्याला खळखळून अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण जे वडे भाजून घेतलेले होते ते सर्व यामध्ये घालायचे आहे आणि पुन्हा एकदा चमच्याने याला मिक्स करून घेऊयात. आता सुरुवातीला तुम्हाला इथे हे पाणी थोडं जास्त वाटत असेल किंवा पातळ वाटत असेल, पण जसजशी ही भाजी शिजत जाते तस तशी ती थोडीशी घट्टसर होत जाते, कारण यातले जे वडे आहेत ते फुलतात. तर आता अगदी मंद आचेवर पंधरा मिनिटांसाठी आपण ही vadyachi bhaji शिजवून घेऊयात. पंधरा ते वीस मिनिटं अगदी मंद आचेवर भाजी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता तुम्ही बघू शकता जी भाजी आहे ती आपली किती घट्टसर अशी इथे बनवून तयार झालेली आहे. वडेसुद्धा अगदी मस्त असे फुललेले आहेत आपले आणि ते सुद्धा अगदी छान शिजलेले आहेत. तर इथे तुम्ही रस्सा बघू शकता. तुम्हाला जर थोडी घट्ट किंवा दाटसर भाजी हवी असेल तर तुम्ही अजून साधारण चार ते पाच मिनिटांसाठी ही vadyachi bhaji शिजवून घेऊ शकता. पण मला अशीच थोडीशी रस्सेदार हवी आहे, त्यामुळे मी इथे आता गॅस बंद करते. थोडीशी रस्सेदार असले की मस्त चपातीसोबत भाकरीसोबत तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. भातासोबत सुद्धा खायला अगदी अप्रतिम लागते. I hope तुम्हाला मस्त ही चटपटीत अशी वड्याची भाजीची रेसिपी आवडली असेल. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने ही भाजी करतात का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.